हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तिच्या नावाचं झाड. शहरापासून थोडं लांब असलेल्या शांत वसाहतीत आरव आणि सायली राहत असत. दोघांचा एकमेकांशी फारसं बोलणं नव्हतं. पण कधी कधी समोरासमोर आलं की एक हलकीशी स्मितरेषा मात्र हमखास दिसायची. आरव मनाने शांत, कमी बोलणारा. सायली उत्साही, पण मनातल्या गोष्टी मनात ठेवणारी. सायलीच्या घराशेजारीच एक रिकामा प्लॉट होता. झुडुपं, दगड आणि सुकलेल्या मातीशिवाय तिथे काहीच नसायचं. पण त्या प्लॉटकडे आरव दररोज पाहायचा. कारण त्याच्यासाठी तो एक प्लॉट नव्हता, तिथो तिथे तो एक छोटंसं स्वप्न वाढवण्याचा विचार करत होता. सायली जेव्हा कॉलेजला जायची तेव्हा आरव नकळत तिच्याकडे बघत राहायचा. नजरेत कोणताही स्वार्थ नसायचा, फक्त तिचं हसणं आवडायचं. पण त्याने कधी बोलण्याची हिंमत केली नव्हती. सायलीमधला साधेपणा त्याला जास्त आवडायचा. तिचं झाडांकडे प्रेम, तिची बाग, तिच्या खोलीत ठेवलेली छोटी मनी प्लांटची पानं. आरवने हे सगळं दुरून निरीक्षण केलं होतं. आणि म्हणूनच त्याने ठरवलं, मी तिच्या नावाचं एक झाड लावणार, तिच्या आयुष्याप्रमाणे वाढणारं. एके रात्री आरव हातात एक छोटीशी पिशवी घेऊन त्या रिकाम्या प्लॉटमध्ये गेला. आतमध्ये रोपं, थोडी खतं आणि पाण्याची बाटली होती. पाऊस नुकताच थांबला होता, माती मऊ झाली होती, चंद्रप्रकाश कमी होता, पण पुरेसा होता. हाताने खण करताना आरवच्या मनात फक्त एकच गोष्ट होती. सायलीला कधी कळलंच नाही तरी चालेल, पण हे झाड तिच्यासाठीच वाढेल. त्याने रोप जमिनीत लावलं, पाण्याची बाटली रिकामी केली, खत टाकलं आणि शेवटी मनातल्या मनात म्हणाला, हे झाड तिचं, तिच्यासारखंच शांत पण मजबूत वाढू दे. सायलीच्या जीवनात त्या दिवसात छो थोडंसं टेन्शन वाढलं होतं. घरच्या अडचणी, अभ्यासाचा ताण, ती कधी कधी उदास दिसायची. आरव हे बघना बघायचा पण काहीच करू शकत नव्हता. फक्त ते झाड, रोज पाणी देणं, हेच त्याचं तिच्यासाठीचं शांतपणे केलेलं प्रेम होतं. सायली जेव्हा कॉलेजला जायची तेव्हा प्लॉटमध्ये ती एक हिरवीशी छटा बघायची. तिला वाटायचं, इथे कोण झाड लावतंय बरं? पण ती घाईत असे आणि तिने फार विचार केला नाही. हळूहळू झाड वाढत गेलं. आता ते छोट्या रोपासारखं राहिलं नव्हतं. त्याला पाने फुटले होती, उंची वाढली होती. सायली रोज ते झाड बघायची आणि मनात एक शांतपणा यायचा.
एके दिवशी ती जवळ जाऊन त्या पानांना हात लावून म्हणाली, "किती सुंदर आहे ना हे झाड? कोण लावतंय बरं? " त्या क्षणी प्लॉटच्या दुसऱ्या बाजूला उभा असलेला आरव तिला ऐकत होता. त्याला तिचं बोलणं ऐकून हसू आलं, पण तो शांत राहिला. त्याच्या मनात एकच विचार, तिच्या ओठांवरचं हे हसू पुरेसं आहे. एके दिवशी सकाळी सायली झाडाकडे गेली, तर तिथे काही फुलं दिसली. तिने आनंदाने ते स्पर्श केले, पण बाजूला एक लहान दगडावर तिच्या नावाचं पहिलं अक्षर एस कोरलेलं तिला दिसलं. ती चकित झाली. हृदयाचे ठोके वाढले. त्यावेळी दूरवरून आरव पाणी घेऊन येत होता. सायलीने त्याला थांबवलं. सायली सायली म्हणाली, "हे झाड तू लावलं आहेस का? " आरव हलके स्मित करत म्हणाला, "हो." सायली, "माझ्यासाठी? " आरव म्हणाला, "हो, पण तुला सांगण्याचा विचार नव्हता. फक्त तू उदास असलीस की हे झाड तुझ्यासारखं वाढताना बघावं म्हणून लावलं." सायली काही क्षण निर्वाक झाली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण दुःखाचे नव्हे, समाधानाचे. ती झाडाजवळ बसली, पानांवर हलके हात फिरवले आणि म्हणाली, "कोणी असं शांतपणे कोणासाठी काही करतं का? मला वाटलं होतं जग स्वार्थी आहे." आरव काहीच बोलला नाही. तो नेहमीप्रमाणे शांतच राहिला. सायली त्याच्याकडे पाहत म्हणाली, "या झाडासोबत माझ्या आयुष्यातही तू राहशील ना? " तो हसला. त्या दिवसापासून ते झाड फक्त रोप नव्हतं, ते दोघांच्या नात्याचं प्रतीक बनलं. सायली रोज पाणी घालायची, आरव खत टाकायचा. दोन मनांनी त्या झाडाला वाढवलं आणि त्यांच्या नात्यालाही. ती वसाहत आजही त्या झाडासाठी ओळखली जाते. सायलीच्या घराशेजारी उभं असलेलं तिच्या नावाचं, प्रेमापासून जन्मलेलं, शांतपणे वाढलेलं झाड.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.